हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसने करता आजच्या व्हिडिओ मध्ये शिकूया इंग्रजी शब्द तर चला समय नसने करता आजच्या व्हिडिओ मध्ये शिकूया इंग्रजी शब्द क्रिटिसाइज Criticize. क्रिटिसाइज चा मराठीत अर्थ दोष काढणे दोष दाखविणे टीका करणे गुणदोष विवेचन करणे किंवा समीक्षा करणे होताही क्रिटिसाइज ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे डोंट दुसरा वाक्य आहे वुड यू लाइक टू रीड अँड क्रिटिसाइज माय पोयम तिसरा वाक्य आहे आय ऑफन क्रिटिसाइज माय चौथा वाक्य आहे शी हँडल इट वन पीपल क्रिटिसाइझर फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू